आणि जमलेले सर्व शिवसैनिक, अरे शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देशदेव आणि धर्मापायी प्राण घेतला हाती. हे शिवसेनेचं खरं रक्त आहे आणि हे रक्त आपलं सळसळलंच पाहिजे. कारण आता जी ही लोकसभेची इलेक्शन झाली, तुम्हाला वाटतं मी सरकारी नोकर होतो, मला राजकारणातलं काय माहीत नाही असं काय समजू नका कृपया. एकोणीसशे बासष्ट सालापासून भोर साहेबांना माहिती आहे, एकोणीसशे बासष्ट सालापासून आपल्या तालुक्यात काय उलथापालथ झाली, कुठं काय झालं, कोणी काय केलं, हे सगळं मला माहीत आहे. आणि हे सगळं बाकी आघाडी आघाडी हा तुम्हाला एक मी माझा अनुभव सांगतो. मी त्यावेळेस कॅनडात होतो मागच्या इलेक्शनच्या, परंतु याला टी व्हीवर येणाऱ्या बातम्या आणि पेपरमधल्या बातम्या पाहून, तिथं टी व्हीच दिसत होता फक्त आपला, ते पाहून त्याच वेळेस मी माझं मन केलं होतं. आणि चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस साली माझी पोस्ट आहे याच्यामध्ये फेसबुकला की आघाडी, त्यावेळेस की काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी मिळून आघाडी आणि ते आपली शेतकरी संघटना हे असं धरून महाविकास आघाडी स्थापन व्हावी. त्याच्यानंतर बा एकवीस ऑक्टोबरला आपला निकाल लागला. त्याच्यानंतर तीन महिन्यांनी पवार साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी यांनी मिळून आघाडी स्थापन केली. एवढं त्यावेळेस मला थोडंफार त्यातलं आकलन आहे आणि आत्ताही तसंच आकलन आहे. यावेळेस आपली लोकसभेची इलेक्शन जी झाली तिथं मॅक्झिमम शिवसेनेच्या मतावरच आलेला उमेदवार दीड लाखाच्या मताने निवडून आलेले आहे. माझ्या गावचे लोक आहेत, मी गावातही सांगितलं होतं एक लाख सत्तेचाळीस हजार तीनशे ब्याण्णव मताने अंदाजे आकडा सांगितला होता, पण तो जवळजवळ बरोबर त्याच यादी निवडून आले. त्याचं एक मला माझं मना माझ्या स्वतःच्या मनाला तो आनंद वाटतो का मी सांगितलं जवळपास तो निघाला. आणि आमच्या गावातल्या चार दोन लोकांपुढे बोललो होतो त्यांच्याजवळ. आता माझी एकच विनंती, आपली ही महाविकास आघाडी, आघाडीच्या मार्फत आपण चाललेलो आहोत, एकटे एकटे पळणंही काही योग्य होणार नाही. परंतु या सगळ्या याच्यामध्ये माझी सर्वात मोठी विनंती आहे, काहीही झालं राजाभाऊ, सुरेश भाऊ, तुम्ही काहीही करा, कसंही करा, आपलं पोट दुखतंय हे योग्य डॉक्टरला सांगितल्याशिवाय त्याच्यावर कोणी इलाज करणार नाही. म्हणून आपल्या सर्व तालुक्यातील शिवसैनिकांनी आपलं पोट कुठं दुखतंय हे उद्धव साहेबांसमोर सांगितलंच पाहिजे आणि आप काही करा तुम्ही तर आपल्याला उमेदवारी मिळालीच पाहिजे. आणि याच्यासाठी मी फार आग्रही, मी स्वतः आग्रही आहे. उगाच आपल्या मनावर ते भूत उतरवण्यासाठी खरीच बोकांडी घ्यायचा नाही. आपल्याला आपल्या योग्य उमेदवार, आपले शिवसैनिक शिवसैनिक आहे. आणि आतापर्यंत आपलं फार याच्यापासून बघा तुम्ही, ते आपले अण्णा किसनराव बानखिरे आल्यापासून तेव्हापासून बघा आजपर्यंत सगळं आपलं शिवसेना चाललेली आहे. फक्त आता लकी नव्वद सालाला भोर साहेबांनी हे केलं ते वगैरे दोन अडीच हजारांनी दादा पडले त्यावेळेस, नाहीतर त्यावेळेसच हे. आणि त्याचं राजकारण संपूर्ण मला माहिती, का तिकीट इकडचं इकडे केलं, दादांचं तिकीट का डावललं, वळसे पाटलांना का दिलं गेलं, याचा मी साक्षीदार आहे. पर्सनली बसलेलो असताना माझ्यासमोर झालेल्या या घटना आहे. परंतु ते झालं, लकीली ते झाले, तेव्हापासून त्यांनी आपला कारभार त्यांच्या पद्धतीने केला, ते पुढे गेले. पण आपल्याला आपल्याला ह्यावेळेस आलेली संधी सोडायची नाही. काही होऊ द्या, कसेही करा, काही करा, आम्हालाही कुठेही न्या, आम्ही तन मन धनाने तुमच्या पाठीशी आहोत. आणि तुम्ही शिवसेनेचा उमेदवार यावेळेस मिळवलेच पाहिजे. तुम्ही शिवसेनेची उमेदवारी कुणीही घ्या, कशी घ्या, आणि तुम्ही यावेळेस मिळवलीच पाहिजे. आणि आपल्याला शिवसेनेसाठी सगळ्यांना अगदी तन मन धनाने जीवापासून धडपड करून आपल्याला यावेळेस शिवसेनेचा उमेदवार निवडून आणायचाच आहे. हे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.